रोज रोज तोच तोच खिचडी भात किंवा मसाले भात असं काहीतरी खाऊन कंटाळा आलेला असं असं वाटतं कधी कधी रसरशीत असं पाहिजे. त्यावेळेला मला असं हा रस्सम राईस आठवला आणि मी लगेचच केला. चला तर मग इथे मी राईस घेतलेला आहे, बासमती राईस. त्यामध्ये पाववाटी तूर डाळ टाकली, दोन चमचे मूग डाळ टाकले आणि हे सगळे जिन्नस स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि त्याला भिजत ठेवून दिलं एक बाजूला. त्यानंतर चिंचेचा कोळ मी इथे पंचवीस ते तीस ग्रॅम चिंच भिजत ठेवलेली आहे, ही आपल्याला सर्वात शेवटी लागणार आहे, ती बाजूला ठेवून द्या. त्यानंतर लगेचच पॅनमध्ये रसमचा मसाला तयार करायला घेतला. त्यामध्ये दोन चमचे तूर डाळ टाकली, ती दोन मिनटं भाजून घ्या. त्यानंतर धने टाकले दोन चमचे, जिरे पाव चमचा, काळी मिरी सात आठ, मेथीचे दाणे एक पाव चमचा, कढीपत्ता दहा ते बारा पाने, सुकी लाल मिरची चार तोडून टाका, लवकर फ्राय होते. हे सगळे जिन्नस हलके सुके होईपर्यंत, ड्राय होईपर्यंत फ्राय करून घ्या आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर मिक्सरला हे वाटून घ्या. तर हा आपला रसमचा मसाला तयार होत आहे. तो मसाला तुम्ही साईडला ठेवून द्या. त्यानंतर लगेचच आपण रसम राईसची फोडणी तयार करायला घेऊया. कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं. तेल चांगलं तापून झाल्यानंतर इकडे मी पॅनमध्ये जिरं, राई, हिंग टाकून घेतलं. त्यानंतर कढीपत्त्याची दहा ते बारा पानं टाकली. कांदा मी असा मोठा कापून घेतलेला आहे. साऊथमध्ये जसं की ना सॅलड्स टाकले जातात, सॅलड्स म्हणजे जे मोठे छोट्या आकाराचे कांदे असतात अख्खे ते टाकले जातात, ते टाकले मी. त्यानंतर सुकी दोन मिरची तोडून टाकली. त्यानंतर लगेचच थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे कांदा काय होतो ना मऊ होऊन जातो. त्यानंतर लसूण टाकली मी दहा ते बारा कळी. त्यानंतर थोडीशी लसूण फ्राय झाल्यानंतर टोमॅटो टाकून दिला. टोमॅटो मऊ झाला की लगेचच हळद पाव चमचा, लाल तिखट एक चमचा, मी इथे बेडगी तिखट वापरला आहे. त्यानंतर आपला जो रस्सम मसाला होता तो टाकून, इथे मी सगळा मसाला टाकला आहे बरं का, कारण याच्यामध्ये तूरडाळसुद्धा यूज केलेली आहे, त्यामुळे एवढं तिखट नाही झालेलं आहे, सगळं टाकून द्यायचं. त्यानंतर थोडंसं पाणी ॲड करून सगळं जिन्नस मी ओलं करून घेतलं आणि थोडं वाफवून घेतलं दोन मिनटं. त्यावर मीठ टाकून वाफवून घ्यायचं आहे चांगलं. त्यात थोडंसं पाणी टाकून थोडं दोन तीन मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे. असं थोडं पातळ असं झालं आणि काळसर असं थोडा रंग आला, चेंज झाला की समजायचा मसाला आपला चांगला फ्राय झालेला आहे. त्यानंतर लगेचच आपले जे धुवून घेतलेले डाळी आणि तांदूळ होतं ते टाकून द्या. त्यालासुद्धा एक दोन मिनटं असं फ्राय करून घ्या. त्यानंतर लगेचच मी इथे गरम केलेलं पाणी, उकळतं पाणी होतं ते टाकून घेतलं. साधारण एक ते दीड लिटर पाणी होतं, म्हणजे दहा ते बारा वाटी वापरलेलं आहे पाणी इथे मी. तर पाणी ते पाण्याची क्वांटिटी आपल्याला इथे खूप जास्त वापरायची आहे, कारण हा राईस जो असतो तो एकदम पातळ असा असतो, रसरशीत बनवायचा आपल्याला, तसाच तोच खायला चांगला वाटतो. आणि आणि त्यानंतर लगेचच झाकण लावून द्या. झाकण लावून वीस ते पंचवीस मिनटं चांगलं मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्या. हे पहा, इथे राईस किती छान तयार झालेला आहे, मस्तपैकी असं रसरशीत झालं. मला तर खूपच भूक लागली होती त्या वासानेच. आणि इथेच आपलं राईस होत नाही, इथे तर आपल्याला आता चिंचेचा कोळ टाकायचा आहे. जी मी चिंच भिजत टाकली होती तिचा आता कोळ काढून घेतला आणि ते पाच ते सहा चमचे तुम्ही चिंच कोळ घाला, त्याने खूप छान टेस्ट येते. तुम्हाला हवं असल्यास गूळसुद्धा टाका. ॲक्च्युली ओरिजिनल रसम राईसमध्ये गूळसुद्धा टाकतात, पण आम्हाला गुळाची चव आवडत नाही, म्हणजे गोड जेवण आवडत नाही, त्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की घाला. आणि कोथिंबीर आणि भरपूर घी घालून गरमागरम पापडसोबत खा, खूप छान लागतं. खूपच भारी झालं तर नक्की ट्राय करा. अशाच छान छान आणि नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.